नमस्कार. सातूरमधील सालाबादाप्रमाणे शिवजयंती महोत्सव अतिशय उत्साहात साजरा होत असताना या वर्षाची नवीन टीम या ठिकाणी कार्यक्रमाचा आढावा देण्यासाठी, त्याचबरोबर कार्यक्रम कसे राहतील याची माहिती देण्यासाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आमचे अं, कार्याध्यक्ष ही सगळी मंडळी आली असता आपण सर्व आलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या अं, कमिटीचे या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या लोकांनाही आवाहन करतो की ह्या वर्षी वेगवेगळे उपक्रम या वेळेला या महोत्सव समितीने केलेले आहेत. आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. अनेक गोष्टी यातून चांगल्या घडणार आहेत. आपल्या मुलांना त्यातून वेगळी दिशा मिळणार आहेत. चांगल्या विचाराची या ठिकाणी मांडणी होणार आहेत आणि नाशिककरांनी तसेच सातूरकरांनी यात सहभागी होऊन या सगळ्या तरुण मंडळीला प्रोत्साहन द्यावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि संपूर्ण कार्यक्रम अतिशय व्यवस्थित पार पडेल याची या ठिकाणी ग्वाही देतो. Thank you.